आरक्षणाची लढाई आरे तुरेवर आली जरांगे आणि हाके परस्परांशी भिडले पंकजा मुंडे यांना राज्यसभेत पाठवणार लोकसभेतील पराभवानंतर भाजपाची रणनीती देवेंद्र फडणवीस यांचा प्रस्ताव असल्याची सूत्रांची माहिती हाकेंना पाठिंबा देण्यासाठी ओबीसी एकवटले आंतरबाली सराटीतून ओबीसी समर्थक वडी गोदरी चा पेपर पेपरमध्ये चोपन्न चुका पारदर्शकता का नाही आदित्य ठाकरे यांचा सवाल राज्यभरात काँग्रेस आक्रमक सरकारविरोधात काँग्रेसचं चिखलफेक आंदोलन केजरीवालांचा तिहार तुरुंगातील मुक्काम वाढला उच्च न्यायालयानं जामीन रोखला दारू घोटाळ्यात संशयित आरोपी आहेत अरविंद केजरीवाल जगभरात दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा पंतप्रधान राष्ट्रपतींसह लाखोंनी जपला आरोग्यमंत्र